Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट, करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. खानापूरसह घाटमाथ्यावरील गावांच्या विकासासाठी सदैव तत्पर राहीन, खासदार संजयकाका पाटील यांचे प्रतिपादन. खानापुरातील नवीन नगरपंचायतीच्या सहाय्यक योजनेअंतर्गत परिसरातील विविध विकास कामांचे खासदार संजयकाका पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष शिंदे, राजेंद्र शिंदे, नगराध्यक्ष भारती माने, उपनगराध्यक्ष सुनीता भगत यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघाच्या आदेशानुसार विट्यातील बळवंत महाविद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या वेळीच मान्य करा, अन्यथा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानास शासन जबाबदार राहील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा इशारा. विटा परिसरातील उपनगर असणाऱ्या बजरंग नगर येथील नागदेव मंदिराच्या सभामंडपाचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. विटा शहरासह परिसरातील विकास कामांसाठी सदैव तयार आहोत, ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे प्रतिपादन. विट्यातील साई स्केटिंग अकॅडमीच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय ओपन रोलर स्केटिंग स्पर्धा उत्साहात संपन्न. अकॅडमीचे अध्यक्ष प्रताप सुतार यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन. स्पर्धेसाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून सुमारे 150 खेळाडूंनी लावली हजेरी. या स्पर्धेत कडेगाव तालुक्यातील प्रथम तर इस्लामपूर व मिरज तालुक्याने अनुक्रमे पटकावला द्वितीय व तृतीय क्रमांक. आणि टेंभू ताकारी योजनेचे पाणीपट्टी व ऊसाची थकीत बिले यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी सेनेच्या वतीने विट्यात काढण्यात येणार भव्य मोर्चा. शेतकरी सेनेचे अध्यक्ष भक्तराज ठिगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी 11 मार्च रोजी भव्य मोर्चा. रास्ता रोको यासह शेतकरी घालणार प्रांताधिकाऱ्यांना घेराव, शेतकरी सेनेचे अध्यक्ष भक्तराज ठिगळे यांची माहिती. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.